नमस्कार, मी सपना बजाज. पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. उदयगिरीच्या राष्ट्रीय छात्र सेनेतील छात्र सैनिकांनी पोलीस यंत्रणेला निवडणूक बंदोबस्त कार्यात सहकार्य. महाराष्ट्रीय उदयगिरी महाविद्यालयातील राष्ट्रीय छात्र सेनेतील छात्र सैनिकांनी दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी झालेल्या विधानसभा निवडणुकीत उदगीर येथील विविध मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्ताच्या कार्यात पोलीस यंत्रणेला सहकार्य व मदत करण्याचे कार्य केले आहे. यावेळी मतदान केंद्रावर आलेल्या अपंग, वृद्ध मतदारांना मदत करणे तसेच मतदान केंद्राबाहेरील शांतता व शिस्त निर्माण करणे, पोलीस यंत्रणेला सहकार्य करण्याचे कार्यही राष्ट्रीय छात्र सेनेच्या छात्र सैनिकांनी केले आहे. या कार्यासाठी छात्र सैनिकांना 53 महाराष्ट्र बटालियन NCCचे प्रभारी commanding officer lieutenant colonel YB Singh, company commander captain doctor Ram Sabde तसेच पोलीस यंत्रणेचे मार्गदर्शन लाभले. महाविद्यालयातील राष्ट्रीय छात्र सेनेच्या छात्र सैनिकांनी विधानसभा निवडणुकीच्या मतदानारोजी पोलीस यंत्रणेला मदत व सहकार्य करून राष्ट्रीय कार्यात आपले योगदान दिल्याबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RK Maske आणि उपप्राचार्य डॉक्टर SG Patil यांनी हार्दिक अभिनंदन केले आहे. नेहरू नगर येथील नागरिक आजही मूलभूत सुविधांपासून वंचित, नगरपालिकेचे दुर्लक्ष. नगरपालिका हद्दीतील नेहरू नगर आजही मूलभूत सुविधेपासून वंचित आहे. नेहरू नगर येथील नागरिकांनी अनेक वेळा प्रशासनाकडे रस्ता करून देण्याची मागणी केली, परंतु आजपर्यंत लोकप्रतिनिधी अथवा नगरपालिका प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात आले आहे. नगरपालिका प्रशासनाने नागरिकांकडून कर वसूल करते, पण नागरिकांना मूलभूत सुविधा का उपलब्ध करून दिली जात नाही, हा प्रश्न निर्माण झाला आहे. पाण्याची व्यवस्था, थ्री फेस लाईट, रस्ता या गोष्टी गरजेच्या असतानाही नगरपालिका मात्र या नगराकडे डोळेझाक करीत असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. नेहरू नगर येथे मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी नागरिकांतून होताना दिसून येत आहे. सध्या नगरपालिकेचे प्रशासन असल्यामुळे अधिकाऱ्यांनी मनावर घेतल्यास तात्काळ या नगराकडे रस्ता निर्माण केला जाऊ शकतो. मात्र विकासाच्या संदर्भात ना राजकीय महत्त्वाकांक्षा दिसून येत आहे, ना प्रशासनातील अधिकाऱ्यांना या उपेक्षित असलेल्या भागाकडे विकास करावा असे वाटत आहे. नागरी सुविधा पुरवणे हे नगरपालिकेचे आद्य कर्तव्य असून नगरपालिका दुर्लक्ष करत आहे हे नागरिकांना कळत आहे, अशी दुर्दैवी स्थिती निर्माण झाली आहे.
उदयगिरी महाविद्यालयाच्या खेळाडूची विद्यापीठ क्रॉस कंट्री संघात निवड. उदयगिरी महाविद्यालयाच्या खेळाडूची विद्यापीठ क्रॉस कंट्री संघात निवड. महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय उदगीर येथील गीते पिराजी या खेळाडूची स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या क्रॉस कंट्री संघात निवड झालेली आहे. अखिल भारतीय आंतरविद्यापीठ क्रॉस कंट्री स्पर्धा Mangalore University Alva's Education Foundation Moodbidri येथे होत आहे. या स्पर्धेत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी गीते पिराजी या खेळाडूची विद्यापीठ संघात निवड झाली आहे. या खेळाडूस प्राध्यापक सतीश मुंढे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. त्याबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजकुमार मस्के व सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी खेळाडूंचे अभिनंदन केले आहे. लातूर जिल्ह्यात 66.91% मतदान. मतदारसंघनिहाय टक्केवारी पुढीलप्रमाणे. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ 69.69%, लातूर शहर विधानसभा मतदारसंघ 62.6%, अहमदपूर विधानसभा मतदारसंघ 68.55%, उदगीर विधानसभा मतदारसंघ 67.11%, निलंगा विधानसभा मतदारसंघ 65.75%, औसा विधानसभा मतदारसंघ 68.60%. एकूण झालेल्या मतदानात महिलांचे प्रमाण मोठे असल्याचे त्याचा फायदा निश्चितपणे महायुतीला होणार असल्याची चर्चा सर्व मतदारसंघातून दिसून येत आहे. उदगीर येथील ब्राईट स्टार इंग्लिश स्कूलचे सर्वेसर्वा प्राचार्य डॉक्टर वीरभद्र घाळे यांना नुकतीच शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कामाबद्दल मानद डॉक्टरेट ही पदवी मिळाली आहे. शिक्षण क्षेत्रात प्राचार्य वीरभद्र घाळे यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना मिळालेल्या या बहुमानाबद्दल उदगीर येथील शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्राचार्य दि. ली. होळीकर यांच्या नावाने चालणाऱ्या प्रतिष्ठानच्या वतीने संस्थापक अध्यक्ष राम जाधव, लेखक तुकाराम बिरादार, प्रकाश साखरे आणि इतर सदस्यांनी प्राचार्य वीरभद्र घाळे यांचा सत्कार करून त्यांना गौरवान्वित करण्यात केले आहे. प्राचार्य डॉक्टर घाळे यांच्या या सन्मानाबद्दल शैक्षणिक क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदन याचा वर्षाव केला जातो आहे.